नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 53% प्रमाणे महागाई भत्ता लाभ जानेवारी पेड इन फेब्रुवारी वेतन पेन्शन देयकासोबत दिला जाणार आहे. या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे, ते पुढील प्रमाणे जाणून घेऊया. DA वाढीबाबत राज्य सरकारला निवेदन आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 3% महागाई भत्ता लागू करण्याबाबतचा निर्णय राज्य सरकारने अद्याप न घेतल्याने राज्यातील वीज कर्मचारी संघटनामार्फत राज्य सरकारला निवेदन देऊन तात्काळ वाढीव महागाई भत्ता फरकासह लागू करण्याचे निवेदन राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना दिले आहे. वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ जुलै 2024 पासूनच राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ हा DA फरकासह दिनांक 1 जुलै 2024 पासून दिला जाणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता 50%वरून 53% इतका होणार आहे. DA वाढीबरोबरच HRAमध्ये देखील होणार वाढ, म्हणजे घरभाडे भत्तासुद्धा आता वाढणार आहे. महागाई भत्ता 50%च्या वर गेल्यानंतर शासन परिपत्रकानुसार घरभाडे भत्त्याची वाढ ही तरतूद आहे. तर बघा, राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीबरोबरच घरभाडे भत्ता देखील वाढ होणार आहे. सदरची वाढ ही राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून नियोजित शासन निर्णयानुसार घरभाडे भत्तामध्ये वास्तव्याच्या ठिकाणानुसार 10%, 20% व 30% अशी वाढ होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.